एकच मागणी करायची, बिबटे या पट्ट्यात राहिलेच नाही पाहिजे, एवढी काळजी घ्या साहेब. एकच मागणी, बिबटे राहिले नाही पाहिजे या पट्ट्यात. आमची एकच मागणी, बिबटे राहिले नाही
करू नका, धक्काबुक्की करू नका, धक्काबुक्की.
एक मिनिट बस, साईडला सरा, साईडला सरा, एक मिनिट बाजूला सरा, एक मिनिट बाजूला सरा.
धक्काबुक्की करू नका, धक्काबुक्की करू नका.
पुढे जाऊ नका कोणी.
साहेब, जास्त प्रमाण चार तालुक्यात आहे, शिरूर, आंबेगाव, जुन्नर आणि खेड आणि शिरूर या चार तालुक्यात आहे.
मरणाची वाघ झाली. ही धरले का साहेब, लांब यायला पाहिजे जवळ.
आमच्या बहिणीची सर, आमच्या बहिणीची एवढीच मागणी. मी तर असे म्हणते सर, मला पंधराशे रुपये माझं आमच्या लेकराचं आमच्या जीवदान द्या.
लाडकी बहीण बंद करा, पण वाघ या, वाघ
हो सर,
लांबून लांबून बोला, लांबून बोला.
या दुःखातून मी स्वतः गेलो आहे आणि म्हणून मी इथं आलोय आणि याच्या आता तुम्हाला मी सांगतो, पुढं काय होऊ नये यासाठी आपण सगळं करू. तुमचे जे काही सूचना आलेल्या आहेत, त्या प्रत्येक याच्यावर आपण काय उपाय करता येईल, तिकडे काय
सर, हो,
तिकडे काय सगळे उपाय करू, सगळे उपाय करू.
तिन्ही घे, तिन्ही घे.
सर, हो, ऐका ना सर, एक रिक्वेस्ट आहे, एक
थांब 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 थांब
ते आपल्या लेवलला साहेबांचा विषय आणि आपल्या लेवलला करू दे. पक्ष आपला विषय मी करेल.
बघू, हे म्हणते बघू.
अरे ते आपण अरे ते बिबट्याचा विषय, बिबट
बिबट्या घाबरून पळाला पाहिजे, बरोबर?
साहेबांनी लक्ष द्यायचं ठरवलंय, काय काळजी करू नका. गेली तर कोणीही नाही जाऊ.
गंभीर गोष्ट आहे. त्यामुळे इथं तर इथून पुढे हे काही मृत्यू होता कामा नये याचा पहिलं तजवीज करायला लागेल. त्याच्यावर तुम्ही फोकस करा आणि हा संपूर्ण परिसर जो आहे पूर्ण बिबट मुक्त करायला लागेल.
तरच पर्याय शेती करता येत नाही.
आमची तेवढीच अपेक्षा आहे, बिबट मुक्त पाहिजे.
भरपूर संयम ठेवला, पण यापुढे जर परत घटना घडली तर आमचा संयम राहणार नाही. आम्ही एक स्पष्ट बोलून दाखवतो तुम्हाला. त्यामुळे बिबट मुक्त करणं हे तुमचं काम आहे. तुम्ही ठरवलं तर सगळं होणार आहे.
खरं आहे, कारण आपल्या समोर आपल्या घरातला मोठा गोळा दाखवतच
आता यांचंच बघा,
समोर नाही सर, आमच्या देखत ओढून घेतोय आम्ही त्याच्यावर.
माझ्या सामने
धावतोय सर ओढायला, पण तरी तो ओढ सोडत नाही आम्हाला.
माझ्या सामने मुलाला वडीत फरफडीत नेलं. मी पुढं त्या बांधावरून उडी मारली, रस्ता नाही, जनावरांची वैरण टाकून त्या गाळातून येतो जातो आम्ही. तर तिथून उडी मारली तर त्यांनी डारकाळी फोडली माझ्यावर. बाळाला असं हिसकून दोन्ही पंजे वर केले, रक्ताच्या गुळण्या पडल्या. माझ्या सामने माझा गळा का झाला पूर्ण. माझं काय करावं मला काहीच सुचेना. माणसं येस्तवर बाळाला त्याने रोहनला ते येड्या गवताच्या पुढे नेलं. दोन तीन माणसं आली, ते उसात घेऊन गेलं.
साहेब, तहसीलदारांना आम्ही सांगितलं तर तहसीलदार आले सुद्धा आले का ते पण आम्हाला तोंड दाखवायला तयार नाही. तहसीलदार
दोन दिवस आंदोलन केलं सर, कोण
डोळ्या सामनेची घटना डोळ्यापुढून जात नाही साहेब.
आमचं कोणाला काहीच नाही का परवा?
उपमुख्यमंत्री आले तिथं साहेब आले आणि तहसीलदार इथं हजर नाही.
सकाळपासून संध्याकाळपर्यंत उपाशी राहून कोणी
जशी शिवकन्या गेली, जसा रोहन गेला, तशी अशी घटना आम्हाला परत पाहायची नाही साहेब. आमची जगण्याची इच्छा नाही राहिली साहेब.
दुसऱ्यांचे जावं नाही म्हणून ही विनंती आहे तुमच्याकडे, बाकी काहीच नाही.
प्रशासन जनकल्याणासाठी ज्यावेळेस
केलंय. आम्ही- आमचं काही येणार नाही, आम्ही मान्य करतो.
ज्यावेळेस समाजावर संकट येतं त्यावेळेस त्यांनी आलंच पाहिजे ना, कशासाठी?
यांचं खेळांचं त्याचं वय आहे, यांना बाहेर काढायचं का?
बरं का साहेब, तुम्ही आता शेवटचं आहे ना, यांना सगळ्यांना तुम्ही सांगा आणि बिबट मुक्त करून टाका. आम्हाला काय बिबट नकोय आणि बिबट मुक्त झाल्याशिवाय आम्हाला काय ते जमणार नाही. हा.
हा, नाहीतर शेती सुद्धा करता येईल.
शेतकरी जगाचा पोशिंदा.
करताच येणार नाही.
थांबा थांबा.
मुख्यमंत्र्यांच्या बरोबर केंद्र सरकारच्या अधिकाऱ्यांची त्यांची बैठक एक ताबडतोब घेऊ आणि हे पूर्णपणे कायमस्वरूपी आपल्याला हे जे काय म्हणजे रोजचा हे तुमचा जो काय बिबट मुक्तच आपल्याला हे करणं आहे ना, त्याशिवाय पर्याय नाही आहे. तर त्याच्यावर आपण निर्णय घेऊ. आणि दुसरी गोष्ट, तोपर्यंत तुम्ही लोकांनी इथं दुसरा मृत्यू होऊ नये याच्यासाठी काय तुमची यंत्रणा सगळी कुठून आणायची ती लावा.
आमचं पण एवढंच मत एवढंच
एवढंच.
बोलू द्या त्यांना.
हा, एक्स्ट्रा तुमची जी लोक आहेत ना इतर ठिकाणची सगळी जमा करा आणि इथं एकही म्हणजे असा माहोल बनवून टाका की तो ब- इथं फिरला फिरता कामा नये.
बिबट्या दिसता उपयोगी नाही. साहेब, शिवण्याची घटना झाल्याच्या नंतर सुद्धा त्यांना सांगितलं होतं, दुसरी घटना व्हावा नाही, तरी त्यांनी तरी दुसरी घटना झाली.
तिसरी झाली आता.
हो.
घटना घडण्याच्या अगोदर पंधरा दिवस अगोदर माझ्यावरती हल्ला होता होता राहिलेला. मी सांगितलं, जीव तोडून सांगतोय, पिंजरे लावा. मला साधं विचाराही कोणी आलं नाही माझ्या पिंजरे तर लांबची गोष्ट आहे.
पिंजरे सुद्धा भेटत नाही.
मला किती वेळा वाघ दिसला, एक सुद्धा पिंजरा नाही अवेलेबल.
घटना घडल्याच्या नंतर सगळे जागे होतात.
साहेब, काय साखर कारखाना.